श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे त्र्याहत्तर. वसिष्ठ पुढे म्हणाले, देहाचे ठिकाणी अहंकार धारण करून जो मनुष्य आत्मस्वरूपाला विसरतो तो सर्वज्ञ असला तरी जन्म मरण परंपरा परंपरांमध्ये अडकून दीनवाणा बनतो. आत्म्याला परिच्छिन्न मानले म्हणजे जन्म मरणाचे संकट येणारच. आत्म्याला देहरूप मानणे ही भावनाच संसार दुःखाचे बीज आहे. या जगात आत्म्यावाचून निराळे असे काही जर असते तर त्याच्याविषयी आस्था ठेवणे रास्त झाले असते. पण तसे काहीच नसताना असद वस्तूंच्या ठिकाणी आस्था ठेवणे अयोग्य आहे. कारण आस्था ही दुःखांची जननी असून आसक्तिरहित स्थिती ही सुखाची खाण आहे. प्राणी वासनांनी बद्ध झाला म्हणजे देहाच्या नाशाने आत्म्याचा नाश होतो अशा भावनेने दीनवाणा होतो. जेथे मूळची थोडी वासना असेल तेथेच ती वृद्धिंगत होते. गुणवानाचे ठिकाणी गुण वृद्धी पावतात, निर्गुणाचे ठिकाणी हे संभव नसते. सद्वस्तूची वाढ होणे शक्य आहे पण असद वस्तूची वाढ संभवत नाही. लोकांना ज्या विपत्ती आणि भावभाव भावभाव अभाव अभाव दशा प्राप्त होतात त्या म्हणजे तृष्णेचीच फळे होय. वासनांचा त्याग केलेला मनुष्य निरंतर सुख भोगतो. वासनेच्या योगे दीन झालेला मनुष्य मात्र यमाच्या पाशात सहज अडकतो. दाम, व्याल व कट हे आज जरी वासनारहित असले तरी ते तत्वज्ञ नसून अज्ञच आहेत. त्यामुळे तुमच्या प्रयत्नांनी ते देहाभिमान व वासना यांनी नक्की युक्त होतील. हे समविषम जग वासनांच्या प्रवाहाने निरंतर युक्त असते. म्हणून जगात जर कशाची चिकित्सा करायची असेल तर ती अंतःकरणामधील वासनांची करणे योग्य आहे व आवश्यक आहे. इतके सांगून ब्रह्मदेव अंतर्धान पावला. देवांनीही मग पुन्हा युद्ध सुरू केले. अस्त्रे सोडणे आणि त्यांचे निवारण करणे यामुळे क्षणात सर्वत्र पाणी पाणी होत असे तर क्षणात पाणी आटून तेथे आगीचा डोंब उसळत असे. त्यामुळे कल्पांत काळ अकाली उत्पन्न झाल्याचा भास सर्वांना झाला. मध्येच काही काळ थांबत ते भयंकर युद्ध दीर्घकाळ चालले आणि शेवटी दाम, व्याल व कट यांच्या ठिकाणी अहंकार उत्पन्न झाला.
आपण जगावे, आपला देह भोगक्षम असावा अशा वासनांमुळे त्यांचे धैर्य अस्तंगत झाले आणि जीवाच्या आकांताने त्यांनी रणांगणातून पळ काढला. देव व दानवांच्या प्रचंड संहारानंतर देवांचा अशा रीतीने जय झाला. मग शंभरापासून जीव वाचविण्यासाठी दाम, व्याल व कट हे तिघे सातव्या पाताळात नरकपालांच्या आश्रयाला राहिले. पुढे त्यांनी लग्न करून दीर्घकाळ संसार केला. त्यांच्या हातून एकदा यमाचा अवमान झाल्यामुळे यमाने त्यांना निखारे असलेल्या नरकात लोटून दिले. नरकात ते दग्ध झाले तरी वासनाक्षय झालेला नसल्याने मानव, पशु, पक्षी, कृमी अशा अनेक योनी फिरत सांप्रत ते काश्मीर देशात मत्स्य होऊन राहिले आहेत. परंतु अद्याप त्यांची वासना नष्ट झालेली नाही. वासनेचे हे भयंकर रूप तुला समजावे यासाठी रामा हा दाम व्याल कट न्याय तुला सांगितला. अविवेकामुळे चित्त अशा आपत्ती भोगते आणि अनेक दुःखे ओढवून घेते. देवांचा विध्वंस करणाऱ्या शंबरासुराच्या सेनेचे आधिपत्य कोणीकडे आणि चिखलात मासे होऊन तळमळत पडणे कोणीकडे? अफाट पसरलेला हा संसार अहंकारापासूनच उदय पावतो. म्हणून अहंकाराचा त्याग कर आणि त्याचाच विषय झालेले हे दृश्य जग परमार्थतः परमार्थतः नाहीच अशी भावना करून सुखी हो. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.